नमस्ते.
हे यांचा नंबर आहे जरा.
नाव सांगा तुमचं.
आशा पानसरे.
ओके, तुमचं काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघ्याचा त्रास होता आणि मानेचा पण खूप त्रास होता.
ओके, कधीपासून आहे?
तर 2-3 वर्ष झाले.
ओके, कुठून आले नेमके तुम्ही?
बागताना.
कुठं आलं ते?
त्या पटव गाडी आणि 5
ते फुलतांब्याच्या.
फुलतांब्याचे.
दिवसांनी
हां.
आता इथं आल्यानं किती फरक जाणवला?
बराचसा फरक जाणवला इथं.
आता बरं वाटतंय?
हो.
ते रक्तच आहे ना.
आणि कधीपासून त्रास होता?
मला मानेचा आहे ना, 4-5 वर्ष झाले त्यावेळेस त्रास होता.
हॅलो,
गुडघ्याचा आता 2-3 महिने झाले त्यामुळे.
आता इथं आले बरं वाटतंय?
हो.
ठीक आहे. आता हेच काय झालं, ह्याच आजारावरती बाहेर इलाज करायला गेले असते तर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असतं पहिले मेडिसिन घ्या, मेडिसिन संपल्यानंतर परत 15 दिवसांनी या, 15 दिवसांनी आल्यानंतर मग एक्सरे करा किंवा MRI करा. MRI केल्यानंतर तुम्हाला कमी कमी 7-8 हजार रुपये खर्च असतो.
हो.
मेडिसिनचा 10,000-1500 रुपये खर्च असतो, डॉक्टरची 500 रुपये 1000 रुपये फी असते.
मी बोलत
याच्यामध्ये तुम्हाला कमी 5-10 हजार रुपये निघून जातात. हेच आम्ही सांगितलं, बिना MRIचं तुम्हाला चेक करून सांगितलं कुठून दबली, कुठं गॅप पडेल, हे आम्हाला एका नाडी परीक्षणावर समजतं. पण सांगितलेले नियम पाळायचे, नियमात राहायचं, पूर्ण क्लिअर होतो. समजलं?
हो.
पालथं झोपा होता. हे सगळं मी नियम पत्ते रेकॉर्डिंग केले, माझ्या चॅनलवर टाकेल, तुम्ही बघून घ्यायचं.
हो.
हात खाली घ्या, पाठीमागं हात घ्या, हात खाली, माझ्याकडे तो रिलॅक्स,
तुझ्या इथं ऑफिस.
तो सोडा. बस. खुश होतो पा, माझ्याकडे तोंड करा, एका कानावर करा, रिलॅक्स. पाय इकडे, डोकं इकडे, कानावर करा अशी, सरळ झोपा होता, बस असं झोपा सरळ, सरळ पाय सरळ करा, पाय लूज सोडा. हां, ठीक आहे.
3.5 3.5.
काना झोपा जागीच, त्या काना झोपा.
फिरा इकडे माझ्याकडे तुम्ही.
हलू नका आता.
हे इथं नका लावू फक्त, हे हाड आहे ना जास्त दुखतं माझं.
हो. हां.
लावलं की नाही.
माझ्याकडे बघा. पाय इकडे
इकडचा भाग सोडला.
ते राहू दे. पाय इकडे 2 मिनिटं. 2 मिनिटं, 2 मिनिटं. तिथं कमर दोन्ही पाय.
काय पण लागलं.
हो, ऐकलं का पप्पा?
5 दिवसात.
हो, कॅमेरा फिरव, कॅमेरा फिरव.
हम्म.
करा बंद. हाच नंबर फोनपेचा आहे ना, मी दिला आहे. हाच आहे ना, 84465948.
हो.
धरा हे.